जम्मू काश्मीरच्या निवडणुकांसाठीचं मतदान. कलम तीनशे सत्तर रद्द झाल्यानंतर तसंच तब्बल दहा वर्षांनी जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. नव्वद पैकी चोवीस जागांवर पहिल्या टप्प्यातलं मतदान आज पार पडलं. संध्याकाळपर्यंत जम्मू काश्मीरमध्ये अठ्ठावन्न पूर्णांक एकोणीस टक्के एवढ्या मतदानाची नोंद झाली आहे. हा आकडा वाढण्याची शक्यता आहे फायनल टॅलीनंतर. दरम्यान किश्तवाडमध्ये सर्वाधिक म्हणजे सत्याहत्तर पूर्णांक तेवीस टक्के मतदान झालं आहे. जम्मू काश्मीरमध्ये पी डी पी आणि नॅशनल कॉन्फरन्स म्हणजेच एन सी या स्थानिक पक्षांसह भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवारांमध्ये मुख्य लढत आहे. तर जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुका, एकंदरीत तिथली गणितं आणि आत्तापर्यंतचा इतिहास या सगळ्यावर नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहा, एकूण जागा एकूण जागा नव्वद, काश्मीरमधील जागा आहेत सत्तेचाळीस आणि जम्मूमधल्या जागा आहेत त्रेचाळीस. पहिला टप्पा आज पार पडला, एकूण चोवीस मतदारसंघांसाठी मतदान झालं. दुसरा टप्पा पंचवीस सप्टेंबरला आहे, तिथे सव्वीस मतदारसंघांसाठी मतदान होईल. तर एक ऑक्टोबरला तिसऱ्या टप्प्यामध्ये चाळीस मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. आठ ऑक्टोबरला या निवडणुकांचा निकाल असेल. एकूण मतदार आहेत अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सात लाख, त्यातील पुरुष मतदार चव्वेचाळीस पूर्णांक एकोणनव्वद लाख, महिला मतदार त्रेचाळीस पूर्णांक त्र्याऐंशी लाख. तर दोन हजार आठचे निकाल कसे होते बघा. नॅशनल कॉन्फरन्सला अठ्ठावीस जागा मिळाल्या होत्या, पी डी पीला एकवीस जागा होत्या, काँग्रेसला सतरा जागा, भाजपला सतरा जागा, अपक्ष चार आणि इतर चार असे मिळून सर्वाधिक मतांची टक्केवारी तेवीस पूर्णांक एक टक्के नॅशनल कॉन्फरन्सला होती. पी डी पीला पंधरा पूर्णांक तीन टक्के मतं, काँग्रेसला सतरा पूर्णांक आठ टक्के, भाजपला बारा पूर्णांक चार, अपक्षांना सोळा पूर्णांक सात तर इतरांना मिळून चौदा पूर्णांक सात टक्के मतं होती. दोन हजार आठचा हा निकाल होता. दोन हजार चौदामध्ये काय चित्र होतं बघा. पी डी पीला बावीस पूर्णांक नऊ टक्के मतांसह अठ्ठावीस जागा, भाजपला तेवीस पूर्णांक दोन टक्के मतांसह पंचवीस जागा, एन सीला एकवीस टक्के मतांसह पंधरा जागा, काँग्रेसला अठरा पूर्णांक दोन टक्के मतांसह बारा जागा, अपक्षांना तीन जागा मिळाल्या होत्या, सहा पूर्णांक नऊ टक्के मतं होती, तर इतरांना सात पूर्णांक आठ टक्के मतांसह चार जागा होत्या. तर यावर्षी ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या लोकसभा निवडणुकांमध्ये काय चित्र राहिलं? नॅशनल कॉन्फरन्सना दोन जागा मिळाल्या होत्या, भाजपला दोन जागा मिळाल्या, काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही, तर इतरांना अपक्षांना एक जागा मिळाली होती. मात्र सर्वाधिक मतांची टक्केवारी ही अपक्षांकडे गेल्याचं दिसलं. त्या खालोखाल भाजपला मतं मिळाली होती चोवीस पूर्णांक छत्तीस टक्के, नॅशनल कॉन्फरन्सला बावीस पूर्णांक तीस टक्के आणि चार नंबरची मतं काँग्रेसला मिळाली होती. एकही जागा न येता एकोणीस पूर्णांक अडतीस टक्के मतं काँग्रेसला मिळाली.
तर किश्तवाडमध्ये सर्वाधिक मतदानाची नोंद झालेली आहे. नव्वद पैकी चोवीस जागांवर आज मतदान झालेलं आहे आणि सत्याहत्तर पेक्षाही जास्त टक्के मतदान किश्तवाडामध्ये नोंदवलं गेलं आहे. तब्बल दहा वर्षांनी या निवडणुका पार पडल्या.